सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. या ठिकाणी आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची मोफतमध्ये तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत गणित विषयातील जो आपला महत्त्वाचा घटक सुरू आहे दशांश अपूर्णांक, तर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी दशांश अपूर्णांक या घटकातील बेरीज कशा पद्धतीने करायची असते हे विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, दशांश अपूर्णांक या घटकावरील बेरीज करताना कशा पद्धतीने क्रिया करायच्या आहेत ते आता आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहूया. दशांश अपूर्णांक बेरीज या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना काही जे नियम आहेत ते नियम लक्षात घ्या. दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना संख्यांची दशांश चिन्हे उभ्या ओळीत एका खाली एक येतील अशा रीतीने लिहा. म्हणजे संख्येमध्ये जे दशांश चिन्ह असतील ते सर्व दशांश चिन्ह एका खाली एक येतील अशा पद्धतीने मुलांना आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर नेहमीप्रमाणे बेरीज करा. उत्तरात दशांश चिन्ह त्याच ओळीत खाली लिहायचं, म्हणजे वरती संख्यांमध्ये जे दशांश चिन्ह लिहिलेलं आहे आणि त्या संख्या आपण बेरीज करताना दशांश चिन्हाखालीच दशांश चिन्ह मांडून लिहिलेले असतात, मग ते दशांश चिन्ह तसंच ओळीने खाली आपण घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला दशांश अपूर्णांक यांची बेरीज करायची आहे. दशांश अपूर्णांक करताना दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना हा जो नियम आहे हा नियम विद्यार्थ्यांनो तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या. त्यानंतर पाहता याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊया. उदाहरणाच्या माध्यमातून पहा, या ठिकाणी एक बेरीज तुम्हाला मी देत आहे. तीन दशांश चिन्ह चार पाच अधिक एक दशांश चिन्ह दोन सात. पाहता विद्यार्थ्यांनो, या दोन दशांश अपूर्णांकाची आपल्याला बेरीज करायची आहे. मग बेरीज कशी करायची तर या ठिकाणी लक्षात घ्या. तर या संख्यांमध्ये जी दशांश चिन्ह आलेली आहे ते उभ्या ओळीत एका खाली एक येतील मांडायची. पहा, या ठिकाणी ज्या संख्या आहेत त्या संख्यामध्ये आलेलं दशांश चिन्ह या ठिकाणी एकाखाली एक आपण मांडलेलं आहे. त्यानंतर दिलेल्या संख्येतील जी बेरीज आहे आपल्या नेहमीच्या नियमाप्रमाणे बेरीज करायची. पहा, पाच आणि सात झाले बारा, हातचे आले एक, एक आणि चार पाच, पाच आणि दोन सात. त्यानंतर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह तसंच मांडून घ्यायचं आणि तीन आणि एक चार. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ही जी बेरीज आहे ही बेरीज चार दशांश चिन्ह दोन सात ही मुलांनो या ठिकाणी आलेली आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज ही मुलांनो करता येते. तर हे उदाहरण विद्यार्थ्यांनो तुम्ही लिहून घ्यायचं आहे. यानंतर दशांश अपूर्णांकाच्या बेरजेचं यासारखीच काही उदाहरणं देखील विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी अभ्यासायची आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, ही बेरीज तुम्ही या ठिकाणी आता लिहून घेतलेली असेलच. आता यानंतर अजून एक बेरजेचं उदाहरण तुम्हाला मी या ठिकाणी मुलांनो सोडवण्यासाठी देणार आहे. पहा, दशांश अपूर्णांक या घटकावरील बेरीज विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर बेरजेचं दुसरं उदाहरण मुलांनो या ठिकाणी मी तुम्हाला सोडवण्यासाठी देत आहे. तर बेरजेचं दुसरं उदाहरण या ठिकाणी मी आडव्या पद्धतीने लिहित आहे. तुम्ही या उदाहरणा या उदाहरणाला उभ्या पद्धतीने मांडणी करून या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. चौदा दशांश चिन्ह तीन आठ अधिक सात दशांश चिन्ह दोन नऊ बरोबर किती? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही दशांश चिन्हाची बेरीज ही तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेली आहे. ही बेरीज मुलांना तुम्ही करायची आहे आणि आलेलं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून तुम्ही उत्तर आलेलं उत्तर पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी बेरीज करताना जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमांचा तुम्ही वापर करायचा आहे आणि त्यानंतर बेरजेमध्ये दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्ही ही बेरीज करायची आहे आणि ती बेरीज झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. आत्ताच ही जी बेरीज दिली या बेरजेचं उत्तर या ठिकाणी स्वराज ठाणगे तसेच घुले या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. इतर मुलांनी देखील बेरीज करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आलेलं उत्तर या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी शंतनू, विश्वास, अन्विता, यासारख्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे उदाहरण सोडून पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता हे उदाहरण आपण समजून घेऊया आणि याचं योग्य उत्तर काय येईल हे पाहूया. तर सर्वप्रथम आपण काय करायचं विद्यार्थ्यांनो, दिलेली बेरीज ही उभ्या मांडणीत मांडून घ्यायची. पहिली जी संख्या आहे चौदा दशांश तीन आठ ही संख्या मांडली अधिक आता ही जी दुसरी संख्या आहे सात दशांश चिन्ह दोन नऊ ही संख्या लिहित असताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह अगोदर लिहायचं, त्यानंतर हे सात लिहायचे आणि हे दोन नऊ. तर अशा पद्धतीने याची आपण मांडणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनो आपण आता या ठिकाणी बेरीज करत आहोत. पहा, आठ आणि नऊ, आठ आणि नऊ झाले सोळा, सतरा, हातचा एक, एक आणि तीन चार, चार आणि दोन सहा. त्यानंतर दशांश चिन्ह आलेलं आहे, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह तसंच लिहून घ्यायचं. त्यानंतर चार आणि सात अकरा होतात, हातचा आला एक, एक आणि एक दोन. तर विद्यार्थ्यांना उत्तर आलेलं आहे एकवीस दशांश चिन्ह सहा सात हे या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना आलेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये वर्षा, भाग्यश्री, सार्थक, दिव्या, त्यानंतर युवराज, तसेच अनुष्का, धवन, अनुज, प्रथमेश, तसेच कोमल, रुद्र मांगदरे, मयुरेश, भक्ती फुके, सार्थक, वर्षा, गणेश शिंदे, शिवानी, महारुद्र, दुर्वा, तसेच स्वरांजली, गणेश, चैतन्य, संस्कार, सानिका, मनीष, श्रेया, गौरी, अन्विता, विश्वास, शंतनू घुले या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या बेरजेचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बेरजेची उदाहरणं उदाहरण या दशांश अपूर्णांक या घटकावरील सोडवायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक तीन या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण पाहणार आहोत. चला, आजच्या तासिकेतील तिसरी दशांश अपूर्णांकाची बेरीज मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. या ठिकाणी बेरीज मी तुम्हाला देत आहे अठ्ठावीस दशांश चिन्ह पाच सहा अधिक चार दशांश चिन्ह आठ. पहा, ही बेरीज आपल्याला करायची विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम ही जी बेरीज आहे ही बेरीज तुम्ही उभ्या मांडणीत योग्य पद्धतीने मांडून घ्यायची आहे. बेरीज उभ्या पद्धतीत मांडली की त्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्यांनो या संख्यांची बेरीज करून आलेलं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे.
चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत या दोन्ही संख्या तुम्ही उभ्या मांडणीने एकाखाली एक मांडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी बरेच विद्यार्थी उदाहरण वहीवर स्वतः सोडून योग्य उत्तर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. इतर मुलांनी देखील वहीवर उदाहरण सोडवत स्वतः प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, काल संध्याकाळी साडेआठ वाजता ऑनलाईन टेस्ट पंधरा याचं स्पष्टीकरणाचा व्हिडिओ त्या ठिकाणी मी आपल्या ग्रुपवर पाठवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन टेस्ट पंधराचं स्पष्टीकरण पाहून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमचे जे काही प्रश्न चुकलेले असतील तर ते नीट व्यवस्थित समजून घ्यायचे. त्यानंतर परत एकदा तुम्ही ऑनलाईन टेस्ट सोडून घ्यायची आहे. त्यातून तुम्हाला तुमचे काही परत काय त्यातील एखादा उदाहरण समजलं नसेल तर ते त्या ठिकाणी लक्षात येईल. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आज परत ऑनलाईन टेस्ट पंधरा ही सोडवायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. आता हे उदाहरण आपण सोडवून पाहूया. उदाहरण आहे अठ्ठावीस दशांश चिन्ह पाच सहा अधिक चार दशांश चिन्ह आठ. या पद्धतीने या बेरजेची मांडणी होणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनो, बेरजेची उभी मांडणी करत असताना आपण फक्त दशांश चिन्ह पाहायचं. पहा, या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं ना, बस अंक इकडं जातील, अंक ह्या बाजूला जातील, त्याचा विचार आपण करायचा नाही. दशांश चिन्हाची बेरीज करत असताना फक्त एकाच गोष्टी फोकस करायचं, ते म्हणजे दशांश चिन्ह. दशांश चिन्हाच्या खालीच दशांश चिन्ह आलं पाहिजे. जर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने जर आपण मांडणी केली तर आपलं उदाहरण या ठिकाणी बिलकुलही चुकू शकणार नाही. त्यामुळं दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलंच पाहिजे. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, हे उदाहरण आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी काय दिलंय, सहा मध्ये सहाच्या खाली काहीच नाहीये, म्हणून या ठिकाणी बेरीज करत असताना हे सहा त्या ठिकाणी तसेच येणार आहेत. त्यानंतर पाच आणि आठ तेरा झाले, हातचा आला एक. दशांश चिन्हाच्या अलीकडच्या दशांश स्थानी जे अंक आहेत पाच आणि आठ यांची बेरीज तेरा केली, हातचा आला एक, एक हातचा पुढे जाऊन द्या, एक हातचा आपण एककाच्या स्थानाच्या वर लिहून घ्यायचा. आठ आणि एक नऊ, नऊ आणि चार तेरा होत आहेत. तत्पूर्वी हे दशांश चिन्ह जशाला तसं लिहून घ्यायचं. एक आणि आठ नऊ, नऊ चार तेरा, हातचा आला एक, मग दोन आणि एक झाले तीन, तर तेहतीस दशांश चिन्ह तीन सहा हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्या या ठिकाणी येत आहे.
तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं हे उत्तर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. पहा, तेहतीस दशांश चिन्ह तीन सहा हे उत्तर या ठिकाणी हे बेरजेचं येत आहे. या ठिकाणी योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. तर अशाच पद्धतीने हे उदाहरण सोडवण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी तेहतीस दशांश तीन सहा हे जे उत्तर आलेलं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे उत्तर आले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. म्हणजे हे उदाहरण सोडवत असताना एकच गोष्ट मुलांना तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. बाकी संख्यांची उभी मांडणी करताना तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. जर तुम्ही बाजूच्या संख्यांकडे पाहत राहिले तर त्या ठिकाणी तुमचं उत्तर मुलांनो त्या ठिकाणी चुकतंय. त्यामुळं काही विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी पहा बत्तीस दशांश चिन्ह सहा चार आलं होतं, तर त्यांच्याकडून दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घेऊन संख्यांची मांडणी करता आलेली नाही, त्यामुळंच मुलांची ही चूक झालेली आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चौथा प्रश्न पहा. चौथ्या प्रश्नासाठी जी बेरीज आहे ती बेरीज विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मी तुम्हाला आता देत आहे. शून्य दशांश चिन्ह सात पाच अधिक एक दशांश चिन्ह आठ. चला विद्यार्थ्यांनो, ही सोपी बेरीज या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. ही बेरीज करायची आहे आणि आलेलं उत्तर चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, ही जी बेरीज दिलेली आहे या बेरजेचं उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही बेरीज सोडून उत्तर पाठवलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला या बेरजेची उभी मांडणी करून घ्यायची आहे. पहा या ठिकाणी या बेरजेची उभी मांडणी करण्यासाठी ही ज्या संख्या आहेत या उभ्या मांडणीत आपण लिहून घेऊया. या ठिकाणी पहिली संख्या आहे शून्य दशांश चिन्ह सात पाच, त्यानंतर अधिक एक दशांश चिन्ह आठ. तर अशा पद्धतीने आपल्याला या दोन्ही संख्यांची मुलांनो उभी मांडणी करता येणार आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या संख्या आहेत त्या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्हाच्या रूपातच आपल्याला लिहिता आल्या पाहिजेत. आता यानंतर आपण या संख्यांची बेरीज करू शकतो. पहा, हे पाच तसेच येणार आहेत. त्यानंतर पाच सॉरी सात आणि आठ झाले पंधरा. त्यानंतर हातचाला एक. या ठिकाणी हे जे दशांश चिन्ह आलेलं आहे हे दशांश चिन्ह तसंच या ठिकाणी देऊन घ्यायचं आणि नंतर एक आणि शून्य एक, एक आणि एक दोन. तर विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी दोन पॉईंट पाच पाच हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नांची उत्तरं मुलांना सोडवता आली पाहिजेत. या ठिकाणी पहा, काही विद्यार्थ्यांचा अजूनही या संख्यांची उभी मांडणी करताना चूक होत आहे, त्यामुळं काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चुकीची उत्तरं पाठवलेली आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं एक पॉईंट एक दशांश चिन्ह आठ तीन उत्तर आले त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घेतलेले नाहीत, त्यामुळं त्यांचं उत्तर त्या ठिकाणी चुकत आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी बेरीज करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलंच पाहिजे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्न या ठिकाणी बरोबर सोडवलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा, या ठिकाणी उदाहरण आहे सत्तावीस दशांश चिन्ह सत्तावीस दशांश चिन्ह शून्य तीन अधिक नऊ दशांश चिन्ह दोन तीन आठ. चला विद्यार्थ्यांनो, या संख्या या दोन्ही संख्यांची बेरीज तुम्ही आता करायची आहे आणि या ठिकाणी ही बेरीज करून जे उत्तर येईल ते उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी ही जी बेरीज आहे ही बेरीज सर्व विद्यार्थ्यांनी करून पाहायची आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ही जी बेरीज दिलेली आहे ह्या बेरजेमध्ये दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडत सर्वप्रथम तुम्ही या बेरजेची मांडणी करून घ्या. एकदा का मांडणी झाली की त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ही बेरीज करता येणं सहज शक्य आहे.
चला विद्यार्थ्यांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी आलेली आहेत. आता हा प्रश्न आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजून घेऊया. या ठिकाणी ही जी संख्या दिली पहिली सत्तावीस दशांश चिन्ह शून्य तीन ही पहिली संख्या आपण लिहून घेतली. अधिक दुसरी संख्या आहे नऊ दशांश चिन्ह दोन तीन आठ ही दुसरी संख्या देखील आपण या ठिकाणी लिहून घेतलेली आहे. आता या दोन्ही संख्यांची आपल्याला बेरीज करायची. परत एकदा लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने जर संख्या दिलेल्या असतील तर आपण फक्त दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह लिहायचं. आपण म्हणायचं नाही की ही संख्या वरची संख्या ह्या बाजूला चालली, खालची संख्या ह्या बाजूला चालली, अंक एका खाली एक येत नाहीत, हा विचार आपण करायचा नाही. आपण फक्त एकच गोष्ट पाहिजे. काय गोष्ट पाहिजे? दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. दशांश अपूर्णांकाची उदाहरणं सोडवत असताना विद्यार्थ्यांनो जर आपण दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घेतलं तर काय होते पहा, हा एकक आहे पहा, एककच्या खाली एकक येतो, दशकच्या खाली दशक येतो. नंतर इकडे दशांशचं स्थान आहे, दशांशाखाली दशांशाला, शतांश खाली शतांशचा अंक येतो. त्यामुळं आपण फक्त या ठिकाणी दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहित या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बेरजेची मांडणी करून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज आपण करत आहोत आणि दशांश अपूर्णांकाची बेरीज करत असताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आपण लिहून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण बेरीज करून पाहूया. आठच्या वरती काही नाही, काही नाही, आपण इथं शून्य दिला विद्यार्थ्यांनो तरी काही अडचण नसते आणि कोरं ठेवलं तरी काही अडचण नसते. अशा पद्धतीने शून्य देऊन देखील आपण अंक या ठिकाणी पूर्ण करून घेऊ शकतो. आता पहा बेरीज शून्य आणि आठ आठ, तीन आणि तीन सहा, शून्य आणि दोन दोन आले. हे दशांश चिन्ह आहे तसंच खाली घ्यायचं. त्यानंतर सात आणि नऊ, सात आणि नऊ झाले सोळा, हातचा आला एक, दोन आणि एक तीन. म्हणजे विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे छत्तीस दशांश चिन्ह दोन सहा आठ हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आलेलं आहे. पहा, बरेच विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत योग्य उत्तरं या ठिकाणी काढत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे, हे ज्यांना समजलंय त्यांना ही उदाहरणं सोडवताना कसलीही अडचण येत नाही. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर अजून एक उदाहरण विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पुढचं उदाहरण या ठिकाणी दशांश अपूर्णांक या घटकावरील पुढचं एक उदाहरण तीन दशांश चिन्ह शून्य चार अधिक पाच दशांश चिन्ह एक अधिक दोन. चला, ही बेरीज विद्यार्थ्यांना तुम्ही करायची आहे. परत उदाहरण आहे का, तीन दशांश चिन्ह शून्य चार अधिक पाच दशांश चिन्ह एक अधिक दोन. चला विद्यार्थ्यांनो, ही बेरीज आपण या ठिकाणी आता सोडवायची आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकत आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं मुलांना या ठिकाणी पाहत आहोत, कारण दशांश अपूर्णांक या घटकावर जी वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं येतात ती सर्व उदाहरणं आपल्याला आली पाहिजेत. त्यामुळं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आपण उदाहरणं पाहत आहोत. या ठिकाणी पहा, ज्या विद्यार्थ्याची मांडणी बरोबर होईल त्या विद्यार्थ्याचं उत्तर एकदम बरोबर येणार आहे. परंतु ज्या विद्यार्थ्याची मांडणी चुकल, संख्या उभ्या मांडणीत लिहिताना चूक होईल, त्याकडून हे उदाहरण सोडवताना चूक होण्याची शक्यता असते. चला विद्यार्थ्यांनो, हे दिलेलं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे आणि आलेलं उत्तर तुम्ही चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उदाहरण सोडवलेलं आहे, परंतु काही मुलांची उत्तरं वेगळी आणि काहींची उत्तरं वेगळी येत आहे. त्यामुळं काळजीपूर्वक तुम्ही या उदाहरणाची मांडणी करा आणि त्यानंतरच तुम्ही हे उदाहरण मुलांना सोडवायचं आहे. पहा, या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांची उत्तरं आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, आता हे उदाहरण आपण कसं सोडवायचं हे एकदा समजून घेऊ. पहा, या ठिकाणी बेरजेत पहिली संख्या आहे तीन दशांश चिन्ह शून्य चार. पहा, ही पहिली संख्या आहे. त्यानंतर अधिक दुसरी संख्या आहे पाच दशांश चिन्ह एक. त्यानंतर अधिक तिसरी संख्या देखील या ठिकाणी दिलेली आहे आणि तिसरी संख्या लिहिताना ज्या मुलांनी बरोबर लिहिली त्यांचंच उत्तर या ठिकाणी बरोबर येणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, तिसरी संख्या काय आहे तर तिसरी संख्या आहे अधिक दोन. आता दोन या संख्येमध्ये या ठिकाणी दशांश चिन्ह दिलेलं नाही, मग इथं दशांश चिन्ह नाही, मग हे दशांश चिन्ह कुठं आहे तर दशांश चिन्ह या ठिकाणी ज्या संख्येत दशांश चिन्ह दिलेलं नसतं तर त्या ठिकाणी दशांश चिन्ह संख्येच्या शेवटी असतं. म्हणजेच दोन या संख्येतलं दशांश चिन्ह दोन नंतर येणार आहे आणि दोनच्या पुढे काहीच नाही म्हणजे शून्य असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना ही बेरजेची मांडणी आपल्याला करायची होती. आता या ठिकाणी चारच्या खाली काही नाही म्हणून आपण शून्य लिहिलं तरी चालतं विद्यार्थ्यांनो, आणि कोरं ठेवलं तरी चालतं.
पहा या ठिकाणी आता आपण बेरजेची मांडणी केलेली आहे. आता या ठिकाणी स्थान पहा, ह्या तीनचं स्थान आहे एकक, ह्या शून्यचं स्थान आहे दशांश आणि या चारचं स्थान आहे शतांश. ही अंकांची स्थानं तुम्हाला मुलांनो लक्षात पाहिजे. आता यांची आपण बेरीज करूया. सर्वप्रथम आपण शतांशाची बेरीज करणार आहोत. चार आणि शून्य चार, शून्य तसा चार, त्यानंतर शून्य आणि एक, एक आणि शून्य एकच. त्यानंतर हे दशांश चिन्ह विद्यार्थ्यांनो आहे तसंच आपण देऊन घेणार आहोत. त्यानंतर एककची बेरीज होईल तीन आणि पाच आठ, आठ आणि दोन दहा. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर दहा पॉईंट चौदा, दहा पॉईंट एक चार हे या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर वर्षा, त्यानंतर अक्षरा, स्वरांजली, तसेच वेदिका, प्रणीत, भाग्यश्री, अनुष्का, मयुरेश, हर्षदा, प्रणाली, आदिती, गणेश शिंदे, तक्षशिला, गायत्री, प्रतीक्षा, तसेच श्रेया शिंदे, मयुरेश, संस्कार, तन्वीर, त्यानंतर गणेश शिंदे, भागवत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. स्वरा, संस्कार, त्यानंतर गौरी, कार्तिक या सर्व विद्यार्थ्यांचे उत्तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी सोडवता आली पाहिजेत. या ठिकाणी आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या ठिकाणी दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. दशांश अपूर्णांकाची बेरीज करत असताना विद्यार्थ्यांनो तुम्ही दुसरी कोणतीच गोष्ट लक्षात घ्यायची नाही, फक्त कायच लक्षात घ्यायचं की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येऊन द्या आणि ज्या काही संख्या अशा दोन मध्ये पहा, ह्या दोन मध्ये दशांश चिन्ह नाही, मग अशा ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं की ज्या संख्येमध्ये दशांश चिन्ह नसतं ते दशांश चिन्ह शेवटी असतं संख्येच्या आणि पुढे शून्य असतात. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी देखील मुलांना तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्हाला या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज या घटकावरील कोणतंही उदाहरण सोडवायला अडचण येणार नाही. चला तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने दशांश अपूर्णांक या घटकावरील कोणतेही दहा उदाहरणं तुम्ही आज सोडवा आणि हा होमवर्क तुम्ही पूर्ण करा. त्यानंतर अजूनही काही मुलांना जर दशांश अपूर्णांकाची बेरीज समजली नसेल त्यांनी हा व्हिडिओ परत एकदा पहा. यामध्ये प्रत्येक गोष्ट, प्रत्येक नियम तुम्हाला स्पष्ट करून सांगितलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजची तासिका आपण थांबूया आणि आज दिलेला होमवर्क या दशांश अपूर्णांकाची बेरीज या घटकावरील कोणतीही दहा उदाहरणं तुम्ही स्वतः तयार करायची आणि ते उदाहरणं मुलांना तुम्ही सोडवायचे आहेत. त्यानंतर ऑनलाईन टेस्ट पंधरा याचं स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी पाठवलेला आहे. सर्व मुलांनी ते स्पष्टीकरण पाहून घ्या, प्रत्येक उत्तर समजून घ्या आणि त्यानंतर परत एकदा तुम्ही ऑनलाईन टेस्ट पंधरा ही आज सोडून घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. सायंकाळच्या तासिकेत परत एकदा आपण भेटणारच आहोत.